नांदेड येथे वामन महाराज जन्मोत्सव यात्रा शांततेत संपन्न. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नांदेड तालुका धरणगाव येथे दरवर्षीप्रमाणे चोवीस मार्च रोजी वामन महाराज यांचा नांदेड येथे जन्मोत्सव यात्रा भरते. असंख्य भाविकांची येथे पूजेसाठी अलोट गर्दी असते. वामन महाराज यांच्याकडे जे लोक मागणी करतात त्यांची इच्छा पूर्ण होते, अशी येथील समाधी मंदिराची ख्याती आहे. पाच वर्ष अन्नदान देणारे लोकांची नावे बुक झाली आहेत. या वामन महाराज जन्मोत्सव यात्रेचे आयोजक डॉक्टर पृथ्वीराज सैंदाणे, नांदेड चोपडा हे येथील आयोजक आहेत. ह्या वर्षी अन्नदान महाप्रसादाचा कार्यक्रम माननीय दिलीपराव बळीराम नननवरे सर, रवंजे बुद्रुक, आहुजा नगर, जळगाव यांनी दिला आहे. आणि खास वामन महाराज यांची जन्मकहाणी आख्यायिका वाचण्यासाठी चोपडा येथून ललित कला केंद्र चोपडा येथील प्राध्यापक संजय नेवे सर यांच्या आवाजाने आपण मंत्रमुग्ध व्हाल अशी आख्यायिका वाचण्यात आली. नंतर महापूजा करण्याचा मान माननीय दिलीपराव नननवरे सर सपत्नीक होते. तसेच बाहेर गावावरून येणारे प्रत्येक भाविक तसेच वामन महाराज यांची बहीण कमलबाई मोरे औरंगाबाद, भाचे सतीश मोरे, प्रभाकर मोरे, विलास मोरे, भाची उज्ज्वला ब्राह्मणे पाचोरा, भाची सुनीता अंभोरे औरंगाबाद, तसेच कांदिवलीवरून राजेंद्रजी सैंदाणे, अमळनेरवरून सुमनताई मोरे, सूरज संदानशिव, प्राध्यापक दिलदार सैदाणे, कमांडो कॅप्टन अनिल मोरे, जितेंद्र मोरे, दीपक वाघ सर, युवराज चव्हाण, जळगाववरून भीमराव नननवरे, संजय कदम, पितांबर नननवरे, एरंडोलवरून अनिल सैंदाणे, पांडुरंग लाखे सोनवतकर, चोपडावरून गौतम शिंदे, विलास टेके, युवराज सैंदाणे, सिद्धार्थ सैंदाणे, शिरपूरवरून मनोहर वाघ, मधुकर सोनवणे, दहिवदवरून बापूसाहेब सोनवणे, औरंगाबादवरून तहसीलदार अंभोरे साहेब, वामन मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे मालक प्रभाकर बाळासाहेब मोरे, तसेच नांदेड ग्रामपंचायत सदस्य माननीय तात्यासाहेब सुनील चिंतामण सैंदाणे, तसेच नांदेड येथील सर्व भाविक व गावकरी लोक या वामन महाराज जन्मोत्सव यात्रेस उपस्थित होते. हा कार्यक्रम शांततेत संपन्न झाला.
नाही सांगितलं होतं. जरी आठ दिवस अगोदर जर कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी सांगितलं असतं तर आम्ही तो नियोजन केला असता, म्हणजे आता वर्ष बारावे असं म्हणायला हरकत नाही. पण आता कंटिन्यू म्हटलं तेरा वर्ष, येणारा पुढच्या वर्ष चौदा, पंधरा, सोळा, सतरा कंटिन्यू आहेच. आता आपण या मंदिरावरती का येतो? वामन म्हणजे काय? फक्त जेवणासाठी काही लोकांना वाटतं की झाला आपल्याला जेवण करायचं. हा एवढा मोठा कार्यक्रम का करतो? माणूस पाचशे रुपयाची देखील पावती फाडत नाही, पण इथं साठ ते सत्तर हजार रुपये खर्च करतो, तेही सहखुशीने. आणि माझा नंबर लागेल का अशी अपेक्षा लोकांची. बघा, ही शोकांतिकाच आहे. कारण जे लोक मला नाव ठेवायच्या आधी की मी नऊ वर्ष कंटिन्यू कार्यक्रम चालू केला होता, आता ज्या ज्या लोकांना अनुभव आले, मला तर कुठल्याच गोष्टीची आता कमी नाही आहे, कारण शून्यातून जग निर्माण केलं. त्याच्यामुळे आता जे लोक इथे पेरणार आहेत ते नक्की उगणार आहे, पण वेळ लागेल. हे काही पावसाळ्याचं पीक नाही की पेरलं की तीन दिवसात उगेल. हे जीवनाचं पीक आहे, याला वेळ लागेल. याला ऊन, वारा, पाऊस खूप धोका आहे. जसं लहान बाळाला जपलं जातं ना, तसे दिवस निघतात आपले. म्हणून वामन काय आहे त्याची आख्यायिका वाचली जाईल. आणि वामन म्हणजे काय, त्यांच्या जन्माच्या अगोदर कशी कहाणी झालेली आहे, मग आणि नंतर जन्मानंतर कशी कहाणी झालेली आहे हे आपण ऐकणार आहे. हे ऐकून झाल्यानंतर पूजेचा कार्यक्रम, महापूजा झाली की दिलीपराव बळीराम नन्नवरे सरांनी जो अन्नदानाचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो अन्नग्रहण करावं आणि तुमच्या शुभ हस्ते त्यांना आशीर्वादही द्यावा आणि त्यांच्या येणाऱ्या पिढीला सुख शांती भगवंत तर देणारच आहे, पण आपणही देऊन जावं, हे मी सगळ्यांना विनंती करतो. आता सर आख्यायिका वाचते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.